नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बैलपोळा या सणाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक भागात या बैलपोळा हा सण थोड्या वेगळ्या नावाने ओळखला जातो. कर्नाटक बेंदूर म्हणून ओळखला जातो, तर विदर्भात दोन दिव दिवस पोळा केला जातो. पहिल्या दिवशी मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवशी ताना पोळा म्हणून साजरा केला जातो. तर प्रत्येक भागातली रीत ही थोडीफार वेगळी आहे, पण सण साजरा करायची पद्धत ही एकच आहे. चला तर मग आज आपण बैलपोळा या सणाची संपूर्ण माहिती जाणून घेऊ. बैलपोळा हा महाराष्ट्रातील बैलप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण प्रामुख्याने श्रावण महिन्यातील अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी बैलांना सजवून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना विशेष नैवेद्य दिला जातो. बैलपोळ्याचे महत्त्व काय, तर शेतकऱ्यांसाठी बैलपोळा हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतीसाठी बैलांना केलेले कष्ट, योगदान यासाठी कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. सांस्कृतिक महत्त्व, महाराष्ट्रात ग्रामीण सांस्कृतिक या सणाला विशेष महत्त्व आहे. पर्यावरणाचे महत्त्व, तर बैलप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करून पर्यावरणाचे महत्त्व जपले जाते. तर हा सण कसा साजरा केला जातो, तर बैलांची सजावट, बैलांना आकर्षक रंगाने रंगवतात, शिंगांना तसेच गोंडे बांधले जातात, गळ्यात घुंगरू बांधतात आणि विविध रंगांच्या माळा घालतात. पूजा केली जाते. बैलांची विविध विविधतेने पूजा केली जाते, आरती केली जाते आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये त्यांना पुरणपोळी, लाडू, शेंगांचे लाडू असे विविध प्रकारचे नैवेद्य दिले जातात. त्यांना मिरव सजवून आणि गावातून मिरवणूक काढली जाते. ज्यांच्याकडे बैल नाही ते मातीचे बैल किंवा बैलाच्या प्रतिकृतीची पूजा करतात. पोळ्याच्या दिवशी बैलांना विश्रांती दिली जाते आणि कोणतेही काम सांगितले जात नाही. यामधून निष्कर्ष एवढाच आहे की बैलपोळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक एक महत्त्वाचा आणि उत्साहाने साजरा होणारा सण आहे. बैलप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आता आपण सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेऊ. पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा एक मराठी सण असून विशेष म्हणजे विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेला मध्य प्रदेश व तेलंगण सीमा भागात सुद्धा हा सण साजरा होतो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावण पि पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो असा हा सर्जाराजाचा सण म्हणजे बैलपोळा.
हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यात येते. पोळ्याला त्यांना नदीवर किंवा ओढ्यावर नेऊन आंघोळ घातली जाते. नंतर चरायला घेऊन जातात. या दिवशी बैलाच्या खांद्याला म्हणजेच मान जिथे शरीराला जोडलेली असते तो भाग हळद व तुपाने शेकवतात. याला खांदे शेकवणे असेही म्हणतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केले जाते. तसेच पाठीवर शॉल व झूल असेच वस्त्र चढवले जातात. सर्व अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या किंवा घुंगरांच्या माळा, नवीन वस्त्र किंवा नवा कासार, आवरायची म्हणजेच आवरायची दोरी, पायात चांदीचे करदोड्याचे तोडे घालतात. त्यालाच खायला गोड पुरणपोळी अन्नाचा नैवेद्य देतात. बैलांची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देण्यात येते. विदर्भात साजरा केला जातो तो तान्हा बैलपोळा. विदर्भातील बऱ्याच भागात बैलपोळा हा सण सलग दोन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी मोठा बैलपोळा आणि दुसऱ्या दिवशी छोटा बैलपोळा. मोठ्या पोळ्याच्या दिवशी शेतकरी बैलाला सजवून त्यांची पूजा केली जाते. तर तान्हा बैलपोळ्याच्या दिवशी शेतकऱ्याची लहान मुले त्यांच्यासाठी आणलेली मातीचे बैल सजवून घरोघरी नेत असतात. त्याबद्दल त्या या बालगोपालांना लोक पैसे किंवा भेटवस्तू देऊन खुश करत असतात. या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्याचा साजशृंगार करत असतात. बैल सजवितात व पोळ्याची मिरवणूक काढतात. गावाच्या सीमेजवळ शेतावर आंब्याच्या पानाचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणाच्या दिवशी महाराष्ट्रातल्या खेड्यांमध्ये प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झाडत्या म्हणायची पद्धत आहे. त्यानंतर मानवाईक गावात मान आहे तो गावाचा पाटील, श्रीमंत जमीनदार तोरण तोडतो व पोळा फुटतो. नंतर बैल मारुतीच्या देवळात नेता व नंतर घरी नेऊन त्यांना ओवाळता. बैल नेणाऱ्यास बोजारा म्हणजेच पैसे देण्यात येतात. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला गेल्याने तो उत्साह साजरा करण्यात येतो. कर्नाटकात बेंदूर तर महाराष्ट्रात कर्नाटक सीमेवरील काही भागात उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यात कर्नाटकी बेंदूर साजरा केला जातो. हा सण वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी असतो. या दिवशी बैलांना शेतीच्या कामातून विश्रांती दिली जाते. पोळ्याप्रमाणेच बैलांना सजवून मिरवणूक काढली जाते. संध्याकाळी कर तोडण्याचा कार्यक्रम असतो. पोळा या सणावर विशेष काही कविता केल्या गेलेल्या आहे. अमावास्या श्रावणाची आली घेऊन सणाला, कृषीवल आनंदाने सजविल हो बैलाला. तसेच आला आला शेतकऱ्या पो पोयाचा रे सण मोठा, हाती घेई सण वाट्या आता शेंदुराला घोटा, आता बांधा रे तोरण सजवा रे घरदार. तसेच शिंग रंगविले बाशिंगी, बांधली चढविली झुली, येणदार सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मन मर ओढायचे. तर अशा अनेक कविता केलेल्या आहेत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही बैलपोळ्या सणाची माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्याकरता Vishita Mejwaniला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.